देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना मनोज जरांगे यांनी ज्या ज्या शिव्या दिल्या त्या संयमीपणे ऐकून घेतल्या, चिन्ना टन्ना सगळं सहन केलं आणि गेली दोन वर्ष कोणतंही आक्रमक उत्तर देणं टाळलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच जरांगे फडणवीस साहेब म्हणायला लागले. फडणवीसांच्या काळातलं पहिलं उपोषणही सुरू केलं, पण हे उपोषण सुरेश धस यांनी सोडवलं आणि जरांगेंना आश्वासनही देण्यात आलं. जरांगेंना आश्वासन देण्यात आलेलं असलं तरी त्यावर कार्यवाही मात्र झाली नाही आणि जरांगेंनी फडणवीसांवर हल्लाबोल सुरू केला. फडणवीसांचा एकेरी उल्लेख करत मुंबईत येण्याचं आव्हानही दिलं. पण यानंतर जरांगेंच्या कोअर टीममधले काही जण जालना जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले, ज्यात जरांगेंच्या मेहुण्याचाही समावेश आहे. फडणवीसांचा एकेरी उल्लेख आणि जरांगेंच्या खास माणसांची तडीपारी याचा नेमका काही संबंध आहे का? गेली दोन वर्ष शांतपणे शिव्या ऐकून घेणाऱ्या फडणवीसांची यंत्रणा आता अचानक सक्रिय का झाली आहे, त्याचीच स्टोरी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी हर्षदा आणि आपण पाहत आहात स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, स्टोरी डॉट कॉम हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही हतबल झाला होतात, रडकुंडीला आला होतात, याच मराठ्यांनी तुम्हाला गादीवर बसवलंय. मात्र आता तुम्ही मराठ्यांबाबत बेईमान होऊ लागला आहात. तुम्ही माझं काहीही करू शकत नाही, पण तुमची मस्ती जायला तयार नाही, असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जहरी टीका केली. मराठा आरक्षणासाठी आज चार आत्महत्या झाल्या, मुलीसाठी नजीकच्या बंगल्यात राहायला जात नाहीत, सागरवरून वर्षा बंगल्यावर जाता येत नाही, तुमच्या मुलीचं ऐकून ज्याप्रमाणे सागर बंगला सोडत नाही, जसं तुझं लेकरू बघतो तसं इतरही लेकरांना बघ, असा घाणाघातही मनोज जरांगेंनी मुख्यमंत्र्यांवर केला आहे. जरांगे जसं दीड वर्षापूर्वी फडणवीसांना बोलायचे त्याच शिवराळ भाषेत ते बोलले. मात्र जालन्यातल्या प्रशासनाने याच्या काहीच तासात कारवाईला सुरुवात केली. ही कारवाई एका वेगळ्या प्रकरणात असली तरी आता यापुढे सहन केलं जाणार नाही हे सांगणारी ही कठोर कारवाई आहे. मनोज जरांगे यांच्या टीकेनंतर अवघ्या काही तासातच जालन्यात मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह नऊ वाळू माफिया आणि मोठ्या गुन्हेगारावरती तडीपारीची कारवाई करण्यात आली. अंबडच्या उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांनी हे आदेश दिले. यामध्ये मनोज जरांगे यांचा मेहुणा vilas khedkar याच्यासह नऊ आरोपींवर वाळू अवैध उत्खनन, वाळू चोरी, जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण, जाळपोळ आणि सरकारी कामात अडथळा या प्रकाराचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. अंबड उपविभागाअंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याची दखल घेण्यात आली. या गुन्ह्यांची दखल घेऊन महसूल विभागाकडून या आरोपींनाही त्यांची पुरेशी बाजू मांडण्याची संधी दिली. यावर सविस्तर सुनावणी करण्यात आली. मात्र जरांगेच्या मेहुण्यासह संबंधित जे नऊ आरोपी आहेत त्यांच्यावर धमक्या देणे, दादागिरी करणे अशा अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. परिणामी गुन्हेगारी प्रवृत्ती आणि कायदा सुव्यवस्था लक्षात घेऊन दंडाधिकाऱ्यांनी या नऊ जणांना जालना आणि शेजारच्या जिल्ह्यातून तडीपार करण्याचा निर्णय जाहीर केला.
vilas khedkar हा जरांगेंचा मेहुणा आहे. त्याच्या विरोधात अवैध वाळू वाहतूक आणि वाळू चोरीचे आरोप आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्याच्यावर ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याचा आरोप होता. या प्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन हजार तेवीस मध्ये जालन्यातील शहागड येथे बस जाळल्याप्रकरणी त्याच्या विरोधात तीनशे सात, तीनशे त्रेपन्न आणि चारशे पस्तीस या कलमान्वये गुन्हा दाखल आहे. गोदावरी नदीतून जवळपास पाच लाख रुपयांची वाळू चोरल्याप्रकरणी देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. नंतर गोदावरी नदीतून केणीच्या मदतीने पाचशे ब्रास वाळू चोरल्याप्रकरणी त्याच्या विरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. त्यामुळे vilas khedkar याला जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी या तीन जिल्ह्यातून उपविभागीय न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशाने सहा महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलाय. त्याच्यासह केशव माधव वायभट, संयोग मधुकर सोडुंके, गजानन गणपत सोडुंके, अमोल केशव पंडित, गोरख बबनराव कुरणकर, संदीप सुखदेव लोहकरे, रामदास मसूरराव तौर, वामन मसूरराव तौर यांना देखील तडीपार करण्यात आलंय. विशेष म्हणजे तडीपार करण्यात आलेल्या नऊ आरोपींपैकी सहा आरोपी हे मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय होते. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या दगडफेकीनंतर उद्भवलेल्या हिंसाचारात मनोज जरांगे यांचा मेहुणा vilas khedkar याच्यासह इतर चार आरोपींवर बस जाळल्याचा गुन्हा देखील दाखल आहे. प्रशासनाने वाळू माफियांवर वचक बसवण्याच्या दृष्टीने कारवाई केली असल्याचं जरी म्हटलं असलं तरी खुद मनोज जरांगेंचा मेहुणा आणि मराठा आंदोलनातील सक्रिय सहभागी असलेल्यांवर ही कारवाई झाल्याने अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. जरांगेंनी फडणवीसांना या कारवाईमुळे टार्गेट केलेलं असलं तरी या सर्वांवर जे गुन्हे आहेत ते अत्यंत गंभीर प्रकरणात मोडणारे आहेत आणि दंडाधिकाऱ्यांनी यावर सुनावणी घेऊन तडीपारीचा आदेश दिला. ही सुनावणी होत असताना आरोपींनी त्यांची स्वतःची बाजूही भक्कमपणे मांडली. मात्र जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये या नऊ जणांच्या गुंडगिरीविषयी ज्या तक्रारी आहेत त्याने तडीपारी कारवाई अटळ बनली. जरांगेंनी या कारवाईमुळे आक्रमक पवित्रा घेतलाय खरा, पण या कारवाईची सुरुवात फडणवीस मुख्यमंत्री होण्याच्या आधीच झाली होती हेही तेवढंच खरं आहे. पण याचा दुसरा अर्थ असाही घेता येऊ शकतो की फडणवीसांचा गृह विभाग आता फडणवीसांना होणारी शिवीगाळ सहन करणार नाही. या कारवाईवर तुमचंही मत लिहा.